निर्णयाचं स्वागत सर्वत्र होतच आहे, मीडियाकडूनही होईल अशी माझी अपेक्षा आहे.
उद्देशानं तुम्ही याच्या बदल्या करण्याचा निर्णय घेतला, तर भविष्यात आपल्या खात्यात सुरूच राहतील की
नाही, आज निर्णय घेतला नाही, मी आता ऑलरेडी बदल्या केल्या.
हा बदल्या घेतलेच
आज मी जवळपास फर्स्ट सेक्टर मधल्या अधिकाऱ्यांना त्यांची नियुक्तीपत्र देखील दिलेलं आहे. तर ह्या बदल्या झाल्यावरच मी प्रेस समोर आले, काम करून दाखवल्यावर तुमच्या समोर आलेले आहे.
भविष्यात सुरू राहील ना मग काही?
मी मंत्री असेपर्यंत सुरू राहील आणि असा निर्णय एकदा झाला तर तो रिव्हर्स होत नसतो. जसा ऑनलाईन टीचर ट्रान्सफरचा निर्णय आहे, मी जरी मंत्री नाही राहिले तरी तो निर्णय मात्र सुरू आहे. तर मला असं वाटतं की हा चांगला निर्णय आहे, पारदर्शकतेचा एक इतिहास निर्माण करणारा निर्णय, तो भविष्यात सुरूच राहील हा माझा नक्की आग्रह असेल आणि त्याची मी खात्री करेन की तो सुरू राहील.
सर्व श्रेणीमधून च्या बदल्या
दुर्गम भागात कसा प्रतिसाद आहे या समुपदेशन बदल्याला? कारण काय होतं, अनेक अधिकाऱ्यांना मुंबई पुणे समजतं, दुर्गम भाग नको.
काय त्यामुळे आता तसं नाहीच आहे ना. आता जेव्हा बदलीचं आपलं सगळं ऑनलाईन आहे, सगळं त्यांच्या मोबाईलवर त्यांना दिसत आहे आणि जशी लिस्ट ऍडमिशनची कशी लिस्ट लावतो तसे वेकेंट जागांची लिस्ट त्यांच्या समोर आहे आणि जे आता अपंग आहे, दिव्यांग आहे त्यांना पहिलं प्राधान्य. त्यामुळे त्या प्राधान्याचा जे क्रम GR प्रमाणे सरकारी निर्णयाप्रमाणे ठरलेला आहे त्या क्रमाप्रमाणे गेल्यामुळे नक्कीच त्यांना पहिला चॉईस मिळणार आहे. आणि वर्षानुवर्ष काही जाग्यावर काबीज करून अधिकारी बसले असतील तर तसं आता पुढे होणार.
सर्व श्रेणीमधल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या होणार आहेत का?
सर्व श्रेणीमधल्या व्हाव्या असा आमचा प्रयत्न असेल, पण डिसेंट्रलाइज अधिकार आहेत, काही बदल्या सगळ्या बदल्या काही मंत्रालयापर्यंत येत नाही, तर त्या अशा व्हाव्या असा प्रयत्न आमचा असेलच. आता हा प्रयोग यशस्वी झाल्यावर तेही करू.
त्या मंत्रालयापर्यंत येत नाहीत म्हणूनच खूप प्रॉब्लेम होतो. कनिष्ठ स्तरावर जे आहेत अधिकारी, त्यांना बदली करताना त्या अधिकाऱ्यांना बोलावं लागतं.
आम्ही तो प्रयोग मागे जिल्हा परिषद लेवललाही करून बघितलेला आहे, तर तो यशस्वी होईल आणि मला वाटतं सर्व स्तरावर अशा बदल्या आम्ही करू शकतो.
ताई, खेडेगावामध्ये जे पशुधन सांभाळणारे लोक आहेत ते अशिक्षित असतात आणि तिथले अधिकारी जे आहेत ते काम करत नसतात किंवा त्या अधिकाऱ्यांचं आणि पशुधन सांभाळणाऱ्या लोकांचं कुठलंही कनेक्शन नसतं. अगदी गाव पातळीवर जे पशु विभागाचे जे डॉक्टर असतात त्यांना ओळखत देखील नाही ते पशुधन सांभाळणारे लोक. यासाठी काय करताय?
म्हणूनच हे समुपदेशन खूप उपयोगाचं आहे. आता आपण या प्रश्नाला समर्पक असं उदाहरण देते की आता एक अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की ते तेलंगणा बॉर्डरवर ना गडचिरोलीचे आहेत, तर त्यांच्या तिकडे जी पलीकडे बॉर्डरची भाषा बऱ्यापैकी इकडचे लोक तेलुगू भाषा बोलत होतात. आता त्या जिथे होत्या तिथल्या लोकांना हे वाटलं की तुमची बदली होऊन तुम्ही गेले तर आमचे चांगल्या योजना करतायत, लोकप्रिय अधिकारी आहेत, मग त्यांना चॉईसनी त्याच तालुक्यामध्ये त्यांना हवं तिथे बदली देता आली. काही लोक आदिवासी क्षेत्रात जन्मलेले आहेत, त्यांना त्यांची सेवा करायची, त्यांना सुद्धा त्या निमित्ताने संधी मिळाली. तर ह्या संधी जेव्हा आपण आवडीने एखादी पोस्ट घेतो आणि ते सगळ्या पोस्ट काही क्रीम पोस्ट आहेत का शहरातल्या पोस्ट नाही आहेत, तर तिथे काम करण्यामुळे मला वाटतं की एक मॅनेजमेंट स्किल्स जे मला जे कळतं तर ते लोकांना काम करण्यातली उदासीनता संपून ते अत्यंत उत्साहाने डिलिव्हर करतील अशी मला अपेक्षा आहे. तसेच आज आम्ही आमच्या या महापशुधन वार्ता हे जे आमचं मासिक आहे, या मासिकाचं पण आज उद्घाटन केलं, म्हणजे लोकार्पण केलेलं आहे, आज तयार केलेलं आहे. आणि हे ई मासिक आहे. हा बारकोड स्कॅन केल्यावर आपल्याला हे मासिक पाहायला मिळेल. हे दर महिन्यामध्ये आता येणार आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणच्या पशुधन अधिकाऱ्यांच्या सक्सेस स्टोरीज, त्यांनी तिथे केलेलं काम हे सुद्धा आम्ही इन्व्हॉल्व्ह करू, म्हणजे जेणेकरून अधिकाऱ्यांमध्ये चांगलं वातावरण होईल आणि हे शेतकऱ्यांना आणि ज्यांना पशुधन विभागातून काही करायचं यांना सगळ्या माहिती याच्या माध्यमातून पूर्ण जाईल.
एक महत्वाचा प्रश्न असा की दुधामध्ये भेसळ मोठ्या प्रमाणात होते, पण मुळामध्ये गायींची संख्या ही आपण पशुधन करतो, परंतु लोकांसाठी अशी एखादी वेगळी स्कीम आणा की ज्याच्यामध्ये गाई आणि म्हशी यांची संख्या कशी वाढेल प्रॅक्टिकली, तर त्या दृष्टीने काही वेगळी स्कीम करणार आहे.
नक्कीच ते गाई आणि म्हशी त्यातल्या त्यात आपल्या इंडिजिनियस ज्या ब्रीड आहेत त्यांना प्रिझर्व्ह करण्यासाठी त्या संदर्भामध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणात काम करत आहोत. आणि डेअरी मध्ये म्हणजे दुधामध्ये जे हा म्हणजे आता जसं आपले हे गोशाळा आहे त्याच्यामध्ये इंडिजिनियस ब्रीड आहे, तिथे एम्ब्रिओ वापरून आम्ही ते काम करतो.
एम्ब्रियो ट्रान्सफर लॅब पण
एम्ब्रिओ ट्रान्सप्लांट लॅब सुद्धा आपण ट्रान्सफर लॅब सुद्धा आपण केलेली आहे. ते ट्रान्सप्लांट करण्याची सुविधा आपण उपलब्ध करून दिलेली आहे. लवकरच तेही लोकार्पण होईल. आणि त्याचबरोबर आता ॲडल्ट्रेशन म्हणजे भेसळवर अत्यंत कडक पावलं उचलण्यासंदर्भामधला सुद्धा निर्णय आमचा आता डिझाईन होतोय. लवकरच मे बी पुढच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपण तो डिक्लेअर करू.
कायदा बनवून आपण दिलेला आहे.
पुढच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये I will be able to declare that.
अनेक ठिकाणचे
शिरूरला आज आपल्याला तिकडून शेतकऱ्यांनी, पवार साहेब पण तिकडे होते, आपण जाऊ शकलो.
अरे हो, त्याच्याबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. आदरणीय पवार साहेबांनी एक तक्रार केली होती, त्यासाठी उद्योगमंत्री आणि मी दोघेही आवश्यक होतो. सकाळी मी निघताना हेलिकॉप्टरने येणार होते, पवार साहेब आणि आम्ही मिळूनच येणार होतो, पण पवार साहेब पुढे गेले आदल्या दिवशी आणि सकाळी ढगाळ वातावरणामुळे मला परवानगी मिळाली नाही, कारण लोणावळ्यामध्ये जरा परिस्थिती अशी होती की रिस्क होती, तर मला बायकार यावं लागलं. बायकार यावं लागल्यामुळे मी अर्ध्या रस्त्यामध्ये येईपर्यंत पवार साहेब तिथे पोहोचले होते आणि मी तिथे पोहोचेपर्यंत आणखी 2-2.5 तास जातील म्हणून मग त्यांच्याशी बोलून परत एक बैठक घ्यायची आणि साईट व्हिजिट भविष्यामध्ये करायची असं शब्द देऊन माझे सगळे अधिकारी तिथे पाठवून त्या विषयाला आम्ही मार्गी लावलंय. आता पुढच्या भविष्यामध्ये लवकर बैठक
100 दिवसापूर्वी कार्यक्रम आता सीएमओने घेतला होता, त्याच्यामध्ये पशुसंवर्धन विभागाचं काहीच पुढे जाणवलं नाही.
नाही, आम्ही 100% पूर्ण झालो त्याच्यामध्ये.
आणि ते माध्यमासमोर पण काय आलेलं नाही.
माध्यम
जसं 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 मुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये ग्रामविकासाची कार्यशाळा घेतली, महसूलची कार्यशाळा घेतली राज्यस्तरीय, तसं पशुसंवर्धनची काही कार्यशाळा झाली दिसत नाही.
मी तुमचा प्रश्नच मला कळत नाही.
100 दिवसाचं
100 दिवसाचा
नाही,
कामकाजाचा लेखाजोखा समोर आला नाही.
कार्यक्रम होता.
कोण त्यांनी हे केलं ते केलं ते नाही दिसत आहे असं प्रश्न असू शकत नाही.
नाही, काही अनेक ठिकाणी
एक मुद्दा असा आहे,
हे Pashusamvardhan Vibhag आणि याला 100 दिवसामध्ये प्रत्येक काम केल्याबद्दल आमचा सन्मान झालेला आहे.
12 पैकी 12 डिपार्टमेंट पैकी आपला.
हे आमचे सर हा, आणि जे आमचं सगळं झालेलं आहे. आमच्याकडे हा सूर्य आणि हा जयद्रथ असा आहे.
अनेक ठिकाणी गोरक्षक
शेतकऱ्यांना त्रास द्यायला.
आता मुख्यमंत्री महोदय इतके व्यस्त आहेत आणि आम्ही थोडे जुने मंत्री आहोत, आधी अनुभवी आहोत थोडे, तर आम्ही कमीत कमी त्यांना त्रास देतो की जिथे त्यांनी यायला शोभा देईल अशाच कार्यक्रमाला आम्ही त्यांना बोलवतो.
आणि अनेक ठिकाणी गोरक्षक जे आहेत, अनेक जनावरांची वाहतूक होती, त्यावेळी शेतकऱ्यांचे जे गाड्या असतात ते पकडल्या जातात, त्यांना पैसे मागितले जाते, कसाईच्या गाडी हानमार
हानमार केली जाते.
आता हे पैसे मागणारे अधिकारी कोणत्या खात्याचे तपासून त्यांच्यावर
केली जाते. आणि
अधिकारी गोरक्षक
कारवाई करू. गोरक्षक
या वेगळ्या कॅटेगरी स्वयंघोषित गोरक्षक प्रचंड उपचार आहे.
स्वयंघोषित गोरक्षक.
सर, हप्ते वसुली करतात ते, हे फॅक्ट आहे.
तुम्ही पुणे जिल्ह्याचं जर उदाहरण जर पाहिलात ना तर अनेक जे कसाईंच्या गाड्याच्या अडवण्याच्या नावाखाली शेतकऱ्यांना त्याचा मोठा त्रास व्हायला, म्हणजे त्यांच्या गाड्या आपल्याकडून काय गोरक्षकांना काय अधिकार दिलेले आहेत का?
तपासून कारवाई करू असं काही आढळलं तर.
ते सांगताना म्हणतात की आम्ही त्या विभागाचे अधिकारी आहोत.
फक्त गोवंश हत्या रोखण्यासंदर्भातले विषय आहेत, अत्यंत लिमिटेड तो विषय तेवढाच आहे. शेतकऱ्यांना त्रास देण्याचा कुठलाही कारण नाही, केलं तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
जी भाकड जनावर असतात ना, ते समजा घेऊन चालले बाजारात, तर ते
एक राजकीय प्रश्न,
मी कळला विषय, त्याचंच उत्तर दिलं मी.
अडवलं लगेच.
मान्सून तोंडावर आलेला आहे. लसीकरणाचे काय स्टेटस काय? लसीकरणाचं
सगळं व्यवस्थित आहे आता, म्हणजे
ते आमच्यापर्यंत येत नाही ना, व्यवस्थित तुम्ही म्हणता.
सगळं स्टेटस आता तुम्हाला लगेच पाठवून देते.
एक राजकीय प्रश्न असा आहे की राजकारणात तीन घराण्यांची नावं मुख्यतः घेतली जातात, मुंडे घराणं, पवार घराणं, ठाकरे घराणं. मुंडे घराणं बऱ्यापैकी आता एकत्र आले, अनेकदा तुमच्या दोघांच्या भाऊ-बहिणीच्या भेटी होतात. ठाकरे आणि पवार घराण्याने एकत्रित यावं असं गेल्या अनेक दिवसापासून चाललंय. राज्याचं राजकारण त्यावरून ढवळतंय. पवारांचं विधान असेल, अजित पवारांचं विधान असेल, ठाकरे म्हणून असेल, Pankaja मुंडेंना सगळ्यांच्या जवळच्या Pankaja Munde दोन्ही घराण्यांचं काय वाटतं, दोन्ही घराण्यांनी एकत्र यावं, तुमचं काय मत?
सगळ्यांच्या जवळच्या Pankaja Munde आहेत हे वाक्य माझ्यासाठी फार मोठं आहे. जिथे स्वर्गात माझे वडील असतील त्यांना आनंद होईल की कोणाच्या दूरची मी नाही, जवळची आहे. आणि माझं जीवनामध्ये एक तत्व आहे, मी कधी दुसऱ्यांना सांगत नाही त्यांनी काय करायचं. प्रत्येक परिस्थितीत माणूस जो जात असतो तो मीडियासाठी एक बातमी असेल, सोशल मीडियासाठी एखादं खाद्य असेल, पण जेव्हा एखादा परिवार एका परिस्थितीतून जात असतो त्यांच्यासाठी तो वेदनाच असते, वेदनाच असते. आणि म्हणून मी कोणत्याही परिवाराला काहीही सूचना किंवा सल्ले देण्याच्या भूमिकेत नाही. माझं वय तेवढं नाही, माझी तेवढी सिनियरिटी नाही की मी कोणाला सांगावं. फक्त एवढीच सदिच्छा व्यक्त करेन की सगळे आपापल्या जागी आनंदाने सुखाने काम करा.
ताई, तुमच्याच मंत्रिमंडळातील मंत्री नितेश राणे पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि नंतर पत्रकारांशी बोलताना तुमच्या विभागाबाबत नाराजी व्यक्त केली की प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे जे अधिकारी आहेत ते ऐकत नाहीये आणि त्यांच्यावर नियंत्रण नाही, अशा प्रकारची त्यांनी टीका केली तुमच्या विभागावर.
मला ते काही मी बघितलं नाही. मी निलेशला खूप चांगली ओळखते, ते माझ्यावर कधीच टीका करणार नाहीत. त्यांचं वाक्य
तुमच्यावर नाही,
तुमच्यावर नाही, तुमच्या विभागातल्या अधिकाऱ्यांवर.
ते नाही माझे ते अधिकार, ते स्वतः एक मंत्री आहे आणि मंत्री म्हणून एखाद्या जिल्ह्यात जेव्हा ते बैठक घेतात तर ते त्या जिल्ह्याच्या काही अधिकाऱ्यांना त्याच्यावर कटाक्ष करू शकतात, तो त्यांचा अधिकार आहे.
भ्रष्ट अधिकाऱ्यांवर.
जर त्यांनी असा कटाक्ष केला असेल तर तो अधिकार आहे आणि असं कोणी चुकीचं वागत असेल तर त्याची नक्कीच काळजी आम्ही घेऊ.
नाही, नाही, नाही.
काही तोच आहे, पण जे प्रदूषण जे खातं आहे ना, ते फक्त ऑर्डर्स काढतं. आता शिरूरचं उदाहरण आहे, आज मी तिथे जाणार होतो. अनेक ठिकाणी सेम प्रॉब्लेम आहे. अधिकारी फक्त कागदी घोडे नाचवतात, प्रत्यक्षात कारवाई काही होत नाही. इंद्रायणीचं उदाहरण आहे, अनेक ठिकाणी सेम केस आहे, अधिकारी काहीच करत नाही.
त्याच्यावर खरं तर वर्षानुवर्ष थोडंसं अक्षम्य प्रदूषणाकडे दुर्लक्ष झालं हे सत्य आहे आणि आता ते सुधारण्यासाठी तेवढंच वेळ लागेल. एखादी गोष्ट बिघडवण्यासाठी जर तुम्ही अनेक वर्ष दिले, 100 वर्ष दिले, तर ती सुधारायला एक वर्ष कसं पुरेसं आहे, 6 महिने कसे पुरेसे आहे? नक्कीच जिथे चुकीचं काम करत असतील अधिकारी त्याला क्षमा अजिबात माझ्याकडे तर अजिबात नाही.
दोन मुद्दे आहेत.
कारण कधी कधी सायंटिफिक तक्रारी लोकांनाही कळत नाही, आपल्यालाही कळत नाही. मलाही काय सगळं खातं करणार आहे का? कोणी म्हटलं की इथे प्रदूषण आहे, पण ते तपासून लॅबमध्ये सांगितल्याशिवाय ते प्रदूषण म्हणता येणार नाही, तर ते तपासून बघू.
आपलं पशुगणना झालेली आहे, तो अहवाल जो आहे तो केव्हा येईल हा मुद्दा एक आहे. आणि दुसरा मुद्दा की जिथे तुम्ही करता तुमच्या ऊस तोडणी कामगारांसाठी, त्याचा आयुक्तालय समाज कल्याणकडे दिले, साखर आयुक्त सचिव आहे, 80 कोटी जमा झाले, परंतु त्या याच्यामध्ये योजना लोकांना अजून ऊस तोडणी नाही, फक्त वसतिगृह बांधताय, 5 वर्ष झाली आणि अजून
त्याबद्दल मी दुःख व्यक्त करते, कारण ते संकल्प आम्ही 14 मध्ये मांडला होता आणि ते त्याच्यामध्ये टेक्निकली पाहिजे तेवढं यश मिळवू शकलो नाही. तर स्वतः मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा करेन आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी त्यांना पहिल्यासारखीच विनंती देखील करेन. आणि पशुगणना केंद्र शासन घोषित करणार आहे आणि ते लवकरच घोषित करतील अशी अपेक्षा.
महानगरपालिकेची निवडणुका आहेत, महायुतीमध्ये एकत्र आलेला आता बरेच पक्ष आहेत की स्वतंत्र सोहळा लढण्याची तयारी करतात.
आता ते तेव्हाच्या तेव्हा निर्णय होतील, तेव्हा तेव्हा त्याचं डिक्लेरेशन होईल, सर्व पक्ष बसून ठरवतील काय करायचं ते आणि त्यावेळी ते निर्णय होईल. आता तरी आम्ही महायुतीत आहोत आणि अशीच अपेक्षा करतो की आम्ही महायुतीत लढू.
या निवडणुकीच्या दरम्यान एक ओबीसीचा प्रश्न खूप मोठा, निवडणुकीदरम्यान त्यांना जागा.